धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
ईद-ए-मिलाद निमित्त शहापूर तालुक्यात शिवसेना अल्पसंख्याक विभाग आणि शिवसेना यांच्या वतीनं रुग्णांना फळवाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहापूर तालुक्यात सामाजिक उपक्रमांची परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी 5 सप्टेंबर रोजी ईद-ए-मिलाद या सणानिमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी 10 वाजता आसनगाव येथील भगवान सांबरे जिजाऊ क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अनिसभाई सय्यद यांच्या पुढाकाराने आणि शिवसेना शहापूर तालुक्याच्या वतीनं रुग्णांना फळं वाटण्यात आली. या उपक्रमादरम्यान रुग्णालयातील रुग्णांना फळं देऊन त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक या छोट्या पण मनाला स्पर्श करणाऱ्या उपक्रमामुळे आनंदी झाले. या कार्यक्रमातून समाजात सलोखा, प्रेम आणि बंधुभाव वाढवण्याचा संदेश देण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख अरुण कासार, उपतालुका प्रमुख निलेश भांडे, सुरेंद्र तेलावणे, तालुका सचिव भरत बागराव, तसेच नडगाव विभाग संपर्क प्रमुख दिनेश परटोले, वाशिंद शहर प्रमुख प्रशांत ठाकरे आणि इतर अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. या उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी अनिसभाई सय्यद यांचे विशेष आभार मानले. यावेळी सामाजिक भान जपणे हीच खरी लोकसेवा आहे आणि तीच खरी शिवसेवा आहे, असा संदेश देण्यात आला.